जास्तीत जास्त वाढाव करण्याकरिता. आणि त्यानंतर शाश्वतीकरण म्हणजे कसं आहे की कायमस्वरूपी, म्हणजे आपल्या पिढीला जे पाणी मिळालं ते आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा मिळत गेलं पाहिजे. शाश्वत आहे की नाही पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाने एक अभियान सुरू आहे, मंगळावरचं अभियान सुरू आहे, चंद्रावरचं अभियान सुरू आहे. तिथे ते नमुने घेणं सुरू आहे सगळ्यांची, तिची माती आणणे, तिचे परीक्षण करणे की तिथे पाणी आहे. म्हणजे इन भविष्यामध्ये आपल्याला दुसऱ्या देशावर वस्ती करायची आहे, म्हणजे दुसऱ्या ग्रहावर जायचं असेल मनुष्याला, तर त्यासाठी सगळ्यात मोठी पहिली गोष्ट कोणती राहील, ते म्हणजे पाणी आणि ऑक्सिजन. म्हणजे आपल्याला दोन गोष्टी, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचा संयुक्त मिळल्यामुळे काय तयार होते, पाणी तयार होते. म्हणजे ऑक्सिजन आणि हायड्रोजनचं संयुक्तकरण, त्यामध्ये पाण्याचे रूप तयार होते आपल्याला. आणि हे पाणी आपल्याला जीवना आवश्यक आहे. म्हणून टप्पा एक मध्ये आपण ज्या प्रकारे नळ दिले, मग नळामध्ये पाणी आणलं, आता पाणी शाश्वत राहिलं पाहिजे, टाकी आली, टाकीपर्यंत घर आलं, पाणी तुमच्या घरापर्यंत. आता हे पाणी सतत कसं टिकून राहील, आपल्याला माहित आहे की आपण सगळ्यात जास्त उपसा पाण्याचा कुठून आलो आहे, जमिनीतून. आपल्याला माहित आहे, मी बघितलं असेल की या भागातल्या विहिरी, ज्या विहिरीला सुरुवातीला पंधरा फुटावर पाणी लागलं होतं, वीस फुटावर पाणी लागलं, आज किती फुटावर गेलं ते पाणी, तीस चाळीस फुटावर पाणी गेलं. म्हणजे आपल्याला हे माहीत पडलं की पाण्याची लेवल ही हळूहळू कमी होत जाईल. जर असाच उपसा राहील भविष्यामध्ये तर पाणी राहील का आपल्याजवळ? किती फूटपर्यंत लागेल आपल्याला? ठीक आहे, पृथ्वीवर सत्तर टक्के पाणी आहे, आपल्या सव्वीस टक्के म्हणजे शहात्तर टक्के पाणी आहे, पण पिण्यायोग्य पाणी किती आहे? फक्त दोन टक्के पाणी आहे. एक म्हणजे आपल्याला बर्फाच्या स्वरूपामध्ये आहे आणि नदीच्या जे पाणी बारामाही नदी वाहणाऱ्या बर्फाच्या नद्या त्यांचं पावसाळी स्रोत आपल्याला, आणि जमिनीतलं स्रोत, असं दोन टक्के जे पाणी आहे, या दोन टक्क्या पाण्याला आपल्याला काय ठेवायचं, सुरक्षित ठेवायचं आहे. त्या अंतर्गत प्रधानमंत्र्यांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये ही योजना काढली की आपल्या देशातल्या महिला या पाण्यासाठी कितीतरी वेळ घालवतात, म्हणून हा वेळ त्यांचा कमी करण्याकरिता टप्पा एक अंतर्गत ह्या सगळ्या गावाचं निवड केली. आणि त्यानंतर तेव्हा किती टक्के आपल्याकडे व्यवस्था होती जलपुरवठ्याची व्यवस्था? फक्त अठरा अठरा टक्के सतरा टक्के होतं, म्हणजे एकोणीसशे एकोणीस मध्ये. आज तो टप्पा कितीपर्यंत आला? आज तो टप्पा आला शहात्तर टक्क्यापर्यंत. का आला? कारण आपण हे सगळं जनजागरण अभियान केलं. आपल्या आशा वर्कर्स आहे, शिशु आपला अंगणवाडी सेविका आहे, ग्रामसेवक आहे, माननीय सरपंच आहे, माननीय ग्रामसचिव आहे, या सगळ्यांच्या सहकार्यातून हा विषय, पाणी पुरवठा समिती सदस्य आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये आपण अवेअरनेस आपण जनजागृती करून राहिलो की पाणी किती महत्वाचं आहे. म्हणजे आधी पाणी आणायला आपल्याला एवढा वेळ जावा लागत होता, आज ते पाणी आपल्या घरापर्यंत आलं, पाणी मिळतही आहे, पण पाणी मिळत जातं, पाण्याचा स्तर हा कमी होत चालला.